लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपण बघतोय.
आदरणीय शिंदेसाहेब, पालकमंत्री महोदय, सर्वच आमचे मंत्री महोदय यांचं प्रथम तर मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि निश्चित मला असं वाटतं का आपण ज्या प्रकारे गेली दहा वर्षापासून नाशिक लोकसभेचं नेतृत्व करत असताना जो काही दांडगा लोकसंपर्क या ठिकाणी ठेवला आणि जी काही कामं केली, निश्चितच जो काही विश्वास आमच्या शिंदे साहेबांनी या ठिकाणी आपल्यावरती टाकला, जी काही जबाबदारी टाकली, तर निश्चितच यशस्वीपणे ती आम्ही सर्वच मिळून या ठिकाणी पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
काय नेमकं
आप्पा, खरं तर खूप दिवसांपासून चर्चा होती आपल्या उमेदवारीची, आज हा तिढा अखेर सुटलेला आहे. वेळ कमी आहे, पण कशा पद्धतीने आपण सगळी यंत्रणा राबवणार?
आपण गेली दहा वर्षापासून नेतृत्व करतोय म्हणून प्रत्येक गावो, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. आपल्या आचारसंहितेच्या अगोदर अगोदर देखील आपला एक फेरी पूर्ण झाली होती आणि त्यानंतर आत्तापर्यंत एक महिन्याभरामध्ये देखील आपली प्रचार यंत्रणा म्हणजे पत्रकं असतील किंवा स्टिकर्स असतील, अशा प्रकारचे घरोघरी प्रत्येक उंबऱ्यापर्यंत जाण्याचं काम सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं आहे.
आप्पा म्हणून पहिली प्रतिक्रिया काय? कारण मोठी प्रतीक्षा करावी लागली.
नाही, निश्चितच महायुतीच्या सर्वच ठिकाणच्या अनेक ठिकाणचे तिढे होते. सर्वच राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, shivsena असेल, अशा सर्वांचे मिळून अनेक ठिकाणी कुठली जागा कोणाला सुटणार हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये होता आणि त्यात चार पाच जागांमध्ये नाशिक देखील अडकलं होतं. परंतु मला असं वाटतं का निश्चित ही जागा पारंपरिक शिवसेनेची होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं महायुतीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
दहा वर्षाची आपली मेहनत आहे, दहा वर्ष आपण नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांचं आव्हान कितपत मोठं वाटतंय आपल्याला?
मला असं वाटतं का जी काही नाशिककर हे तर खऱ्या अर्थानं निश्चित एक ज्या माणसाकडं व्हिजन आहे, डेव्हलपमेंटचं व्हिजन असेल, त्यानंतर इझी ॲक्सेसेबल असेल, तर मला असं वाटतं का या संदर्भामध्ये आपण सातत्यानं लोकसंपर्कामध्ये आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलं आहे आणि तसं पाहायला गेलं तर निश्चित मला विश्वास आहे का आपण चांगल्यात चांगल्या मताधिक्याने म्हणजे दोन ते तीन लाखाच्या मताधिक्याने या ठिकाणी यश मिळेल.
आपण संपूर्ण महाराष्ट्र आता सध्या आपल्याला लाईव्हमध्ये बघतोय. आप्पा, आपलं नेमकं काय आव्हान असणार आहे सगळ्या नाशिककरांना, सगळ्या मतदारांना?
आपलं हेच आव्हान असणार आहे की ज्या प्रकारे आज देशामध्ये एक कणखर असं नेतृत्व मोदी साहेबांच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मिळालं, आपला देश हा आर्थिक विकासाच्या दिशेने या ठिकाणी चालला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री fadnvis साहेब, अजितदादा, ज्या प्रकारे सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून एक जनहिताचे जे काही निर्णय या ठिकाणी घेतले, तर मला निश्चित विश्वास आप-, आपण एक उमेदवार म्हणून आपण देखील दहा वर्षामध्ये अनेक कामं केलेत, तर निश्चित मला विश्वास आहे का येणाऱ्या काळामध्ये निश्चित महायुती म्हणून आमचे सर्वच पक्ष, मग भाजप असेल, shivsena असेल, त्यानंतर राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, रिपब्लिकन पार्टी असेल, कवाडे गट असेल, असे सर्वच सर्वांच्याच एकजुटीने खूप मोठी ताकद या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
छगन
आपली त्या ठिकाणी भेट झालेली आहे आणि आपण त्या त्यांना तशी तशा प्रकारची विनंती करून सांगितलेलं आहे की आपण देखील यामध्ये आपला आशीर्वाद या ठिकाणी असावा.
आपल्या डाव्या बाजूला दादा भुसे आहेत, आपल्या उजव्या बाजूला अजय दादा आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे सगळे नेते आपल्यासाठी प्रयत्न करतायत. एकजूट यापुढे पुढच्या दहा दिवस आपल्याला दिसणार आहे का? कशी ताकद आपल्याकडनं लावली जाणार आहे एकूण या सगळ्या सीटसाठी?
आज जर आपण पाहिलं तर नाशिक लोकसभेमध्ये नाशिक लोकसभा हा तसं पाहिलं गेलं तर की हिंदुत्ववादी वर्ग मानणारा वर्ग आहे आणि या ठिकाणी सर्वच भाजप असेल, shivsena असेल, राष्ट्रवादी असेल, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आर पी आय असेल, अशी सगळ्यांची खूप मोठी ताकद या ठिकाणी आहे आणि म्हणून महायुतीची ताकद ही निश्चित आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी यश देईल.
मुख्यमंत्र्यांनी आपल्याला कौल दिला आहे, खूप दिवसांपासून आपण प्रयत्न करत होतात, त्यांच्याशी आपला काय संवाद झालाय का? काय नेमकं बोलणं झालंय?
मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं की आपण आपल्या जबाबदारी देतोय तर निश्चित ती यशस्वीपणे पार पडली जाईल, यासाठी सर्वांनाच म्हणजे सर्व पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्वांना विश्वासात घेऊन आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम करावं आणि चांगल्या मताधिक्याने आपण निवडून याल अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या.
नाशिकमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये आपण आव्हान काय आहे?
पर्यंत त्या ठिकाणी जाणार आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करणार आहोत.
मोदींची सभा होणार आहे दहा तारखेला.
दहा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे पिंपळगावला प्रसारमाध्यमातूनच आपण ऐकलेलं आहे की दहा तारखेला पिंपळगाव येथे पंतप्रधानांची सभा त्या ठिकाणी होणार आहे, तर निश्चित त्या ठिकाणी देखील लाखोच्या संख्येने लोक सहभागी होतील.